डीबीटी आता ऑलरेडी आता जे हा जो थोडा डिले झाला, हा जे आता देताना जे आता सगळ्यांना जे पैसे दिले त्याच्यामध्ये काय आलं की त्यांनी नावं बँक आता काय सहकारी काही बँकेत त्यांचे असे अकाउंट्स होते ते मिसमॅच होत असल्यामुळे ते पैसे पण आता जवळजवळ 2 जिल्हे सोडले तर सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्या मुलांच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले डायरेक्ट डीबीटी. आणि आपला येणाऱ्या याच्यामध्ये आपण VDPDA म्हणजे व्हर्च्युअल पर्सनल डिपॉझिट अकाउंट या पद्धतीने डायरेक्ट दर महिन्याला तुम्ही म्हटलं तसं 5 तारीख आता ते आमचे ट्रेजरीमध्ये पैसे जातील आणि ते डायरेक्ट त्यांना त्यांच्या अकाउंटला जमा होतील. याच्या पुढे म्हणजे पुढच्या काळामध्ये त्याला डायरेक्ट त्याच्या अकाउंटमध्ये जसं आपण डीबीटी करतो त्या पद्धतीने त्यांच्या अकाउंटला पैसे जाणार आहेत.
माननीय मुख्यमंत्री महोदय.
फारसं आपण कधी कोणी चांगलं काम केलं तर त्याची तारीफ करत नाही, पण मी रेकॉर्डवर मंत्री महोदय अतुल सावे यांचं अभिनंदन करतो. त्या घोषणा व्हायच्या हॉस्टेलच्या कधी झालं नाही. त्यांनी स्वतः लक्ष घालून वंजारी साहेब एका वर्षामध्ये 54 हॉस्टेल सुरू केले, ते कार्यान्वित झाले आणि उरलेले 18 देखील ते सुरू करतात. आधार सारखी योजना लिंक करून पैसे देणं सुरू केलं आणि आता थेट खात्यामध्ये ते पैसे जातील ही व्यवस्था केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.